आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने जत पोलिसांनी खतरनाक भुषणकुमार साबळे टोळी केली हद्दपार. जत पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक खतरनाक हद्दपार टोळी प्रमुख भूषणकुमार रमेश साबळे, अक्षय जगन्नाथ सावंत, पार्थ उर्फ चबलू राजेंद्र यादव, मुरारी दादासो पारसे या टोळीविरुद्ध सन दोन हजार अठरा ते पंचवीस या कालावधीत बेकायदेशीर जमाव जमवून घातक हत्यारानिशी खुनाचा प्रयत्न करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देऊन मारहाण, शिवीगाळ करून घातक हत्याराने इच्छापूर्वक गंभीर दुखापत पोहोचवणे, बेकायदा विनापरवाना घातक शस्त्र बाळगणे, दुखापत हमला करण्याची पूर्वतयारी करून घरात घुसून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन इच्छापूर्वक दुखापत करणे असे शरीराविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. नमूद सामनेवाले हे कायद्याला न जुमानणारे आहेत. यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी जत पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. त्यामुळे या खतरनाक टोळीस सांगली व सोलापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता हद्दपार करण्यात आले. सांगली येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.